संख ग्रामपंचायतकडून स्वच्छताकडे दुर्लक्ष, घाण मुक्ती कधी होणार? ग्रामविकास अधिकारी व आयुष्यमान भारत आरोग्य केंद्र संख यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मनोहर पाटील संख गावामध्ये काही वर्षापासून एक हाती सत्ता असलेले सत्ताधाऱ्यांनी संख गावकऱ्यांना मूलभूत सेवा देण्यामध्ये अपयश झाले आहे. शासनाकडून येणाऱ्या निधीचा योग्य वापर होत नाही. पावसाळ्याचा सीझन सुरू असल्यामुळे अशा प्रकारे जागोजागी गटारी तुडुंब भरलेल्या, कचरा भरलेला, दोन चार महिन्यापासून अशीच परिस्थिती आहे. त्याच्याकडे ग्रामपंचायतीने लक्ष घातले नाही. अशाच प्रकाराने घाण असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये डेंग्यू मलेरियाचे साथ पसरत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या जीवनाला धो हे फोटो संखचे मुख्य रस्ता संख विजयपूर रोड मेन रोडवर अशी परिस्थिती आहे. आतील सुद्धा याच्या सुद्धाही भयंकर परिस्थिती आहे. तशाच प्रकारे परगावाहून आलेल्या महिलांसाठी शौचालय व मुतारीची व्यवस्था नसल्यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. संख गावातील महिलांना सुद्धा शौचालय व्यवस्था नसल्यामुळे त्यांना रोज शौचालयासाठी पहाटे पाचला उठून शौचालयाला जाण्याची वेळ आहे. हे जर दुपारी शौचालय आले तर संध्याकाळ होईपर्यंत सहन करून घेऊन रात्री होईपर्यंत बसण्याची वेळ महिलांवर आली आहे. ही फार दुःखद घटना आहे. त्याकडे शासनाने विशेष लक्ष घालून संबंधितावर आदेश करून चौकशी करावी अशी मागणी आहे.